हाँ, ये कर लो पहले.
हॅलो गाईज, माझे नाव rajat Borkar. तुमच्या या युअर्स रज्जू या चॅनलमध्ये मी rajat Borkar सहर्ष स्वागत करत आहो. तर तुम्हाला माहिती असेल, आपल्या ब्लॉगमध्ये फक्त आणि फक्त खायचे काय असतात ते फक्त शूट होतच असते. तर त्याच प्रकारे यावेळेस पण आपल्याकडे sambhar vadi बनत आहे. तर ते मी दाखवायचा प्रयत्न करत आहो तुम्हाला कशी बनते. तर मम्मी बनवत आहे आणि मोठी पण बनवत आहे. तर ते कशी बनते ते तुम्हाला दाखवतो आणि मी कसं खातो ते पण दाखवतो. बघा. बापरे, चटणी संपली बरी. हे आहे आपली sambhar vadi मित्रांनो, बघा. आणि हा पीठ त्याच्यामध्ये ते पॅक होते, त्याच्या अंदरची सामग्री मोठी आहे बनवत आहे, लाटत आहे पहिल्यांदा पोळ्यासारखे. आणि मम्मी माझी तळत आहे, तेलातून काढत आहे. हे बघा, मस्त तळून राहिलं. मी खायला आता थोड्या वेळात. आणि आमचा हा भौमिक, भौमिक स्माईल, हाय कर, हाय हाय. बघ खाऊन राहिला. खा खा खा. कढी नाही घेतली भौमिक? तर याच्यासोबत कढी सुद्धा खाता येते. तर कढी पण आहे बनलेली, हे बघा ही कढी आहे. तर आलूभात कढी बघता ना, खाता ना तुम्ही तसं, तर कढी खा लागते याच्यासोबत, म्हणजे मिक्स खाल्लं तर मजा येते एक नंबर. तर अशा प्रकारे आपली sambhar vadi बनत आहे. तर मी आता प्लेट घेतो, मी पण बघतो कशी बनली आहे. तर नेहमीचप्रमाणे चांगलीच बनते, मला माहिती आहे मम्मी आणि मोठे चांगलीच बनवते, परंतु तुम्हाला सांगतोय तर दाखवू दाखवू खाईल मी. तर बघा तुम्ही. तर मित्र हो, आपली sambhar vadi खाऊन झालेली आहे आणि आजचा vlog मी इथेच संपवत आहे. परंतु सांबारवडीमध्ये कढी होती, ठीक आहे. तर कढी असल्यानंतर आलू भात न असणार असं होऊच नाही शकत. तर मम्मीने आणि मोठी आईने आलू भातसुद्धा बनवलेला आहे, तर तो खातोय मी आता. आणि आता रात्रीचे वाजले I think 11:15 वाजले असेल. तर 11:15 वाजलेले आहे रात्रीचे. तर आता मी खातो, जेवण करतो आणि मग झोपतो. तर तुम्ही जर माझ्या ह्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला खूप प्रेम द्या. बघत राहा युअर्स रज्जू हा चॅनल. बाय, टेक केअर, शुभरात्री.